नमस्कार. आपल्यासमोर जेव्हा काही आकडे येतात तेव्हा ते फक्त आकडे असतात का, की त्यामागे एखादी गोष्ट लपलेली असते? आज आपण हेच बघणार आहोत. मध्यमान, मध्यगा आणि प्रमाण विचलन ह्या तीन महत्त्वाच्या संकल्पना वापरून आकड्यांमागचा अर्थ कसा शोधायचा. चला तर सुरू करूया आकड्यांचा हा प्रवास. ओके, तर हे आहेत आपले आकडे: 58, 33, 56, 44, 36, 60 आणि 70. आता ह्या फक्त 7 संख्या आहेत, पण ह्या आपल्याला काय सांगू शकतात? चला हेच शोधून काढूया. म्हणजे वरवर पाहता हे फक्त काही आकडे आहेत, बरोबर? पण खरं तर ह्या साध्या आकड्यांमधून एक कहाणी समोर येते. मग ती कहाणी नेमकी आहे तरी काय आणि ती शोधायची कशी, हेच तर आपल्याला आज बघायचं आहे. तर आपला आजचा रोडमॅप एकदम सरळ आहे. आधी आपण हे आकडे बघू, मग त्यांची सरासरी म्हणजे मध्यमान काढू, त्यानंतर मधोमध येणारी संख्या म्हणजे मध्यक शोधू आणि सगळ्यात शेवटी हे आकडे एकमेकांपासून किती पसरलेले आहेत हे पाहण्यासाठी प्रमाण विचलन मोजू. मग करूया सुरुवात? चला तर मग पहिला टप्पा, आपला आकड्यांचा संच. कोणतीही आकडेमोड करण्याआधी आपल्याकडे काय आहे हे नीट समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. हाच आपला स्टार्टिंग पॉइंट आहे. तर हे आहेत आपले आकडे. एकूण किती आहेत? 7. स्टॅटिस्टिक्समध्ये एकूण संख्यांना एन असं म्हणतात. म्हणजे आपल्या केसमध्ये एन बरोबर आहे 7. हे लक्षात ठेवा, पुढे कामाला येईल. ओके, आता वेळ आहे आपल्या पहिल्या कॅल्क्युलेशन्सची, मध्यमान काढणं. मध्यमान हा शब्द थोडा जड वाटू शकतो, पण ही कन्सेप्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण यालाच तर सरासरी किंवा ॲव्हरेज म्हणतो.
मध्यमान काढायचं सूत्र एकदम सोपं आहे. काय करायचं तर सगळ्या आकड्यांची बेरीज करायची आणि त्याला एकूण आकड्यांनी भागायचं. बस, यातून आपल्याला त्या डेटाचा एक सेंटर पॉइंट मिळतो.
चला तर मग फटाफट बेरीज करूया. 58 अधिक 33 झाले 91, त्यात 56 मिळवले झाले 147, मग त्यात 44 झाले 191. असं करत करत एक एक आकडा जोडत गेलो की आपली फायनल टोटल येते 357. ठीक आहे, तर बेरीज आली 357 आणि एकूण आकडे किती होते? 7. मग 357 भागिले 7 काय येईल उत्तर?
51. तर आपल्या या आकड्यांचा मध्यमान म्हणजेच सरासरी आहे 51. हा आकडा म्हणजे आपल्या डेटाचा बॅलन्सिंग पॉइंट आहे असं समजा.
आता पुढची कन्सेप्ट, मध्यक. मध्यक म्हणजे काय? तर आपल्या आकड्यांच्या रांगेत बरोबर मध्यभागी येणारी संख्या. कधीकधी काय होतं, एखादा खूप मोठा किंवा खूप लहान आकडा आला ना की तो सरासरीला खेचतो. अशावेळी मध्यक आपल्याला डेटाच्या सेंटरची जास्त चांगली कल्पना देतो.
मध्यक शोधायचा असेल तर एक गोष्ट सगळ्यात आधी करावी लागते आणि ती खूप महत्वाची आहे. ती म्हणजे सगळ्या संख्यांना चढत्या क्रमाने लावायचं, म्हणजे लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत. तर आपले आकडे लागतील असे 33, 36, 44 असं करत 70पर्यंत.
आता एकदा का हे आकडे लाईनमध्ये उभे राहिले की मधली संख्या शोधणं एकदम सोपं होऊन जातं. आपल्याकडे एकूण 7 आकडे आहेत, बरोबर? मग या बाजूचे 3 सोडा, त्या बाजूचे 3 सोडा, मधोमध कोण उरलं? चौथी संख्या, आणि ती आहे 56.
तर आपल्या डेटाचा मध्यक झाला 56. आहे की नाही सोपं? चला आता थोडं अवघड वाटणारं पण खूप इंटरेस्टिंग कॅल्क्युलेशन बघूया, प्रमाण विचलन. पण घाबरायचं काही कारण नाही, आपण हे एकदम सोप्या पद्धतीने समजून घेऊया. बघा, मध्यमान आणि मध्यक आपल्याला डेटाचा सेंटर सांगतात, पण बाकीचे आकडे त्या सेंटरच्या किती जवळ आहेत की लांब लांब पसरलेले आहेत हे आपल्याला प्रमाण विचलन सांगतं. हा बघा याचा फॉर्म्युला. जरा भीतीदायक वाटतोय ना, पण काळजी करू नका, आपण याचे छोटे छोटे तुकडे करून एकदम सोप्या भाषेत समजून घेऊ. हे गणित सोपं करण्यासाठी आपण हा टेबल वापरू. बघा, पहिला कॉलम एक्स म्हणजे आपले मूळ आकडे. दुसऱ्या कॉलममध्ये काय केलंय, प्रत्येक आकडा आपल्या सरासरीपासून म्हणजे 51पासून किती लांब आहे ते काढले. आणि तिसऱ्या कॉलममध्ये त्या अंतराचा वर्ग केलाय. वर्ग का करायचा? कारण त्यामुळे वजा चिन्ह निघून जातं आणि जे आकडे जास्त लांब आहेत त्यांना जास्त वजन मिळतं.
ओके, तर पुढची स्टेप. आता जो शेवटचा कॉलम आहे ना, त्यामधल्या सगळ्या आकड्यांची बेरीज करायची आणि ती बेरीज येते 1114.
बरं, आता ही जी बेरीज आली 1114, तिला आपण एकूण आकड्यांनी म्हणजेच 7ने भागणार. याला म्हणतात व्हेरियन्स आणि तो येतो 159.14. आपण जवळजवळ पोचलोय, फक्त एक शेवटची स्टेप बाकी आहे.
आणि ही आहे आपली फायनल स्टेप. आता जो व्हेरियन्स आलाय ना, त्याचं वर्गमूळ काढायचंय. लॉजिक सोपं आहे. आपण आधी वर्ग केला होता, म्हणून आता त्याला बॅलन्स करण्यासाठी वर्गमूळ काढतोय. तर 159.14चं वर्गमूळ येतं साधारणपणे 12.61.
तर आपलं प्रमाण विचलन आलं आहे साधारण 12.61. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की आपले बहुतेक आकडे हे सरासरी 51 पासून साधारणपणे 12.61च्या अंतरावर पसरलेले आहेत. यावरून आपल्याला डेटाचा स्प्रेड कळतो. चला तर मग आपण जे काही शोधलंय ते सगळं आता एकत्र ठेवूया, म्हणजे या आकड्यांची पूर्ण गोष्ट आपल्या लक्षात येईल. तर फायनल आन्सर काय आहेत? मध्यमान आहे 51, मध्यक आहे 56 आणि प्रमाण विचलन आहे साधारण 12.61. बघा, मध्यमान आणि मध्यक खूप लांब नाहीयेत, म्हणजे आपला डेटा बऱ्यापैकी बॅलन्स्ड आहे. आणि 12.61 हे प्रमाण विचलन आपल्याला सांगते की हे आकडे सरासरीच्या आजूबाजूला किती पसरले आहेत.
आणि जाता जाता एक प्रश्न. विचार करा, जर आपण या आकड्यांमध्ये एखादा खूप मोठा, समजा 500, किंवा खूप लहान, समजा 5, असा आकडा टाकला, तर या तिन्ही उत्तरांवर काय फरक पडेल? सगळ्यात जास्त फरक कशावर पडेल? मध्यमानावर, मध्यकावर की प्रमाण विचलनावर? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?